माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते nawab malik यांच्या अडचणी पुन्हा वाढल्यात. दाऊद इब्राहिमच्या गँगशी आर्थिक संबंध असल्याच्या गंभीर आरोपांवरून विशेष पीएमएलए न्यायालयानं त्यांच्यावर आरोप निश्चित केले. आता या खटल्याला वेग येणार आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, कोणते आरोप आणि पुढे काय, पाहुयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. माजी मंत्री nawab malik यांचा पाय आणखी खोलात गेलाय, कारण ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रकरण त्यांच्यावर आरोप निश्चित करण्यात आले आहेत. डॉन दाऊद इब्राहिमची बहीण हसीना पारकर पासून सुरू होणारे जमीन व्यवहारांच्या गुंत्यात मलिक अडकले आहेत. विशेष न्यायालयाने nawab malik आणि इतर आरोपींविरुद्ध पीएमएलए कलम तीन, चार आणि सत्तर अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आले आहेत. या प्रकरणाची दखल न्यायालयाने घेतली आहे. मलिक यांना हसीना पारकर, तिचा सहकारी सलीम पटेल आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सरदार खान यांच्यासह संगनमत करून मुंबईतील कुर्ला येथील गोवाला कंपाऊंड नावाची तीन पूर्णांक पाच एकर जमीन बेकायदा मिळवली असा ईडीचा दावा आहे. इतकंच नव्हे तर या जमिनीमुळे मिळणारे भाडे हेच गुन्ह्याची कमाई असल्याचं ईडीचं म्हणणं आहे. न्यायालयानेही अनेक दस्तऐवज म्हणजे power of attorney, lease agreement, प्रतिज्ञापत्रे यातील काही कागदपत्र ही खोटी असल्याचं नमूद केलंय. तसंच nawab malik यांची कुटुंबियांची दोन कंपन्या मलिक इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड आणि सॉलिड्स इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड यांचा सहभाग असल्याचं उघड झालंय. nawab malik यांनी मात्र सर्व आरोप फेटाळलेत. या प्रकरणात आपण दोषी नसल्याची भूमिका मलिक यांनी न्यायालयात मांडली आहे. न्यायालयाने मलिकांनी दखल केलेला खटला रद्द करा असा अर्ज निकालही काढलाय. आता या केसची नियमित सुनावणीही सुरू झाली आहे. सध्या मलिक वैद्यकीय जामिनावर बाहेर आहेत. सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या प्रकृतीचा विचार करून हा जामीन दिलाय. असं असलं तरी न्यायालयीन सुनावणी दरम्यान त्यांची प्रत्यक्ष हजेरी आवश्यक ठरणार आहे. या आरोपांनुसार मलिक यांना कमाल सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. एकूणच पाहता ईडीचे पुरावे, साक्षीदार आणि जमीन व्यवहारांमधील कथित अनियमितता मलिकांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. तसंच nawab malik यांचं राजकीय भवितव्यही पणाला लागणार आहे. nawab malik यांच्या विरोधातील आरोपांबाबत आता वेगाने सुनावणी होणार आहे. एकोणीस डिसेंबरला पुन्हा सुनावणी आहे. हा खटला राज्याच्या राजकारणातही महत्वाचा ठरणार आहे. आता पुढील प्रत्येक पायरीवर काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.